पळासनेर जवळ महामार्गावर दरोड्याचा तयारीत असलेल्या परराज्यातील दरोडेखोरांना शिरपूर तालुका पोलिसांनी केले जेरबंद. शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारातील भिलाट बाबा मंदिरा लगत नाल्याजवळ तालुक्यात दरोडा घालण्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोरांना गावठी कट्टासह जेरबंद केल्याची कामगिरी तालुका पोलिसांनी केल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात सायंकाळी सात वाजेच्या सुमारास दिली. सदर कारवाईत तालुका पोलिसांनी महिंद्रा कंपनीची आर जे पंचेचाळीस यू ए पाच शून्य शून्य सात या वाहनासह दोन गावठी कट्टे, तीन जिवंत काडतूस, चाकू, लोखंडी टामी, मिरची पावडर, कटर, दोरखंड साहित्य असा नऊ लाख नऊ हजार सहाशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह संशयित महावीरसिंग विजसिंग रावत वय एकोणीस, हेमेंदरसिंग सेतानसिंग वय बावीस अजमेर राजस्थान, महिंदर मोहनलाल जाट वय अठ्ठावीस दोन्ही राजस्थान, आलूर मेनरोड माटली तालुका दासनरपूर होचली राज्य बंगलोर यांना ताब्यात घेतले असून संशयित दिवाराम शंकरलाल जाट, रामसिंग बाटी राजस्थान हे फरार झाले. सदर कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीवरून पोलीस पथकाने केली. याप्रकरणी police head constable Shekhar Bagul यांनी फिर्याद दाखल केली असून पुढील तपास पी एस I Krishna Patil करीत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज दुपारच्या सुमारास आमच्या शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो पळासनेरच्या जवळ घाट आहे, त्या घाटामध्ये आमच्या एक संशयास्पद असं वाहन फिरत असल्याची माहिती आमचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. त्या अनुषंगाने पी आय श्रीराम पवार आणि त्यांच्यासोबतची जी टीम आहे त्यांनी अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. एक X U V five hundred ही महिंद्रा कंपनीची गाडी, जिच्यामध्ये एकूण सहा आरोपी होते, त्यांना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. तेही कारवाई करताना दोन आरोपी पळून गेले, त्यातले चार आरोपी ताब्यात आले आणि सदर गाडीची झडती घेतली असता आम्हाला दोन गावठी कत्ते, तीन जिवंत काडतूस, चाकू, टामी आणि दरोड्यासाठी जी वापरणारी सामग्री आहे ती सामग्री मिळून आली. या घटनेमुळे बिजासन घाटामध्ये जो मोठं एखादी दरोड्याची घटना घडली घडू शकली असती ती पी आय श्रीराम पवार यांच्या सतर्कतेमुळे टाळली गेली आहे. या अनुषंगाने आम्ही चार आरोपी अटक केलेले आहेत आणि एकूण नऊ लाख नऊ हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर आरोपींविरुद्ध दरोड्याचा कट रचणे या कलमांतर्गत गुन्हा दाखल करत आहोत आणि सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक धिवरे साहेब यांच्या आदेशान्वये करण्यात आली.